ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल सोमवार होता, त्यानिमित्त आपल्या इथे महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आता हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे आपण जसं अ, आमोशाला, प्रत्येक आमोशाला अन्नदान करतो, महाप्रसाद करतो, पूजा पाठ सर्व गोष्टी करत असतो. आता हे महिन्याला होत होतं, पण या श्रावण महिन्यापासून आपण प्रत्येक सोमवारी हा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. आता आपण एक महिनाभर तर करून पाहिला, त्याला खूप प्रतिसाद चांगला भेटला आणि प्रतिसाद दिला. ज्या मंडळीचे आपण गेल्या वर्षीपासून नावं घेतले होते मंत्र साधनेसाठी, त्यांचे काही प्रॉब्लेम होते, काही समस्या होत्या, त्या समस्या दूर होण्यासाठी मंत्र साधना करत होतो. त्या मंडळींचे समजा मंत्र साधना करताना त्यांना जी काही समस्या येत होत्या त्यातून त्यांना चांगल्या प्रकारे अनुभव आला, त्या दूर झाल्या समस्या, ते चांगल्या प्रकारे म्हणजे वावरू लागले. जी मानसिक तणावामध्ये होते असे मंडळी जे होते ते या कार्यक्रमासाठी सहभागी झाले होते आणि त्यांच्यासाठी हा प्रत्येक सोमवारी आपण कार्यक्रम आयोजित केला होता. काही जणांच्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळेही आपण मनोकामना पूर्ण शिवपूजा ह्या गोष्टी केल्या. त्यानंतर अशी महाप्रसाद ही करायचं ठरवलं, कारण आपल्याकडे महाप्रसादासाठी सुद्धा लोकांनी सहकार्य केलं, दानधर्म केला आणि त्या दानधर्मातून आपण हा कार्यक्रम आयोजित केला होता. आता काही मंडळींचं म्हणणं आलं की जे आपल्याकडे येतात त्या मंडळी म्हणले की पुढे पण चालू ठेवा, कारण खूप छान वाटतं म्हणले, महाप्रसाद मिळतो व्यवस्थित लोकांना, त्या निमित्तानं तुमच्याकडे इथे येतात, एक तुमचाही वार राहील, सोमवारी तुम्ही थांबताल, यासाठी तुम्ही प्रत्येक सोमवारी महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम पुढे चालू ठेवा असं काल त्यांनी ठरवलं. आणि आता आपण हे ठरवलं की आता प्रत्येक सोमवारी महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम करायचं, जसं का आपण आमुष्याला अन्नदान वगैरे करत होतोच, पण आताही या वर्षापासून आता प्रत्येक सोमवारी महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम करण्यात येतोय. तर मंडळी, काल काय कार्यक्रम झाला, कशा पद्धतीनं झाला हे आपण पाहणार आहोत हा पुढील व्हिडिओमध्ये. चला तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो का.
तिथंच बस, तिथे बस. असं लावा. पाया पड, पाया पड देवा.
जय बाप्पा करा अनिकेत.
हां, जे
जय बाप्पा. त्याला साखर दिली आणि कसं करेन?
बस ना ते खात आता जमलं की
जय बाप्पा कर.
हात जोडा.
हार
हे बीत लाव, हे बीत लाव.
लाव देवा हे. लाव.
लाव देवाला.
लाव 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 लवकर.
लाव लवकर, मला पूजा करायची. किती वेळ थांबतो?
लाव लाव लाव.
हां, शाबास, झालं. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओढ शेंदुराची, कंठे झळते माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सत्राने उद्धान हुंकार वदनी, करडमळ भूमंडळ सिंधू जगनी, कडाडले ब्रह्मांड धोका त्रिमुनी, सुरवर निशाचर झाल्या तापळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे ने प्रसादे ना किती क्रंता. जय देव.
शब्दामध्ये सांगितलं, हे भद्रसेना, आज तुझ्या मुलाला,
रीती मूर्त्या पण येऊन पडेला.
हे राजा भद्रसेना, आज तुझ्या मुलाला बारा वर्ष पूर्ण झाले आणि आजपासून बारा तास सातवे दिवशी असतं पुढच्या सोमवारी दुपारच्या बारा वाजता आणि काय होईल आणि तुझा जो काय मुलगा आहे आणि तो वरती पावावा, अशा प्रकारे पराशर ऋषीने सांगून टाकला.
आचार्य लय उशीर आले बाबा.
अमात्म्या सहित त्या ताने अरे दुःखामित गेल्या अवळोनी अंतपुरी सकळ कावी आकाश क्रोधे.
असं असं ऐकल्याबरोबर जे काही अमात्य म्हणजे प्रजा होती, लोक होते, आप्तेष्ट होते, नातेवाईक होते, इष्ट मित्र होते.
अरे तळ पिटीन पवर मगरायाचे पराशर सावध करुणी गोष्टी सांगे.
अशा प्रकारे काय केलं त्या पराशर ऋषी बोलल्याच्या नंतर या राजाने आपली वक्षस्थळ छाती असले धब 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 बडवून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि तो राजा रडू लागला, जमिनीवर अंग टाकू लागला, आरंबळू लागला. आणि तेवढ्यामध्ये या पराशर ऋषीने उठा आता, दुसऱ्याला वाचायला सांगायला बसू द्या, बास झालं आता तुमचं लई तुम्ही असे मोठे करून सांगायला वाचायला.
मंगलमूर्ती
दर्शन मात्र माने श्रवण मात्र माने कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर वंदना सरळ वक्र त्रिनयना संकष्टी पावावे रक्षावे देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्र माने श्रवण मात्र माने कामना पूर्ती. उत्कट साधून शिळाचे तू
प्रेमाची आरती सर्वावी आरती
आनंदाची गोडी.
देव जय देव श्री गुरु रामाय माया रामा आरती संभारी आरती पूर्ण कामा जय देव. निर्मळे कशाची सुबलवी सीता झाले रघुनाथा देव कांदेवंताचे भक्ता अग्निदेव आली माता जय देव जय देव श्री गुरु रामाय. आरती संभारी आरती परिपूर्ण कामा जय देव. कुमार सत्राने उड्डाण चार वदने कडले भूमंडळ शंभू जगगने कराले ब्रह्मांड जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे मालिक जय देव. दुंदुले पाताळ विश्वासी शब्द राजे ब्रह्मांड उच्चार रामे रामा जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसादे मालिक जय देव. लावण्य सुंदर मस्तकी माळा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझे शंभरा. कर्पूर भवानी विशाळा पार्वती शंकरांच्या माळा ऐका शंकर सोडे जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझे शंकरा. देवी जगे सागर मंथन पगे रामाची आरती नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझे शंकरा. जय देव.
भवती.
प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता देव चिंता. जय देव जय दत्ता दत्त ऐसे लागले ध्यान. झाले उन्मन एका जनार्दनी श्रीदत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता देव चिंता. जय देव जय दुर्गे दुर्गे.
आता पोरांनो शनिवारी शनिवारी यायचं बरं का, शनिवारी. हा, आल्याबद्दल तुम्हाला दक्षिणा मिळणार आहे, टोपी मिळणार आहे, रुमाल भारी मधले मिळणार आहेत. हा हा शनिवारी यायचं. हा, शनिवारी यायचा. हा, पैसे खाऊन बिस्किट खायला सगळंच आहे. या तुम्ही शनिवारी.
अय दादा, सोमवार आहे का?
हो, पाणी देतो तुला. एक मिनिट.
पडतान पडतान इथं लागन फरशीवर. जेवा जेवा. झाली का भाजी चांगली? सोमवार आहे तर दम्माने होऊ द्या, गडबड करू नका, काही का जायचं नाही आता, व्यवस्थित हे खा. हा काय कुणाला हे होय, मी काय नाही म्हणत तसलं, मला नसतं वेळ तेवढा बोलायला तसा. हे कसं खाते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं खातेत म्हणायचं, काय करायचं आपण फक्त काय नाही. हे खायलेत कसं दाखवायचं नसतंय. हा हा तसं नसतं ते, ते मी तेवढं नाही करीत. मी तसं काय दिसलं तर मी कट करतो ह्याच्यात. हा तसं नसतं. आपण कसं ऐका, आवाज बंद करून ठेवलेला असतंय. काय बी म्हणलं तर दोन शिव्या दे आता. ती म्हातारी ती दुसऱ्या देशातून होती म्हणून मला दावा लागायला लागलं होतं. ते तिकडं संध्याकाळ झाली ना, आपला दिवस होता. म्हातारी मग तिकडल्या देशातून बोलत होती म्हणून तिला आज दाखवावं लागेल. म्हणले आज काय चाललं ते दाखवा बरं म्हणले. हम्म. म्हणलं काय चाललं कार्यक्रम चालू आहे म्हणले. ते बाहेर तिकडे संध्याकाळ झाली, आपल्याकडे दिवस असते.
आणि लेकराला सांगतो, शनिवारी आवर्जून या. आणि पोरी बी असल्या तरी काय अडचण नाही. हा, पोरच असो तसं काय नाही, लेकराला येऊ ठरवू नका. हा, बरं का?